अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करण्यात यावं. त्याचबरोबर हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी. सीआयडी आणि एसआयटी कडून जो तपास सुरू आहे त्या तपासाची माहिती देशमुख कुटुंबियांना देण्यात यावी. यासह विविध मागण्यांसाठी जे आंदोलक आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आपण आपण पाहू शकता या ठिकाणी काही आंदोलकांनी साड्या ज्या आहेत त्या आणलेल्या आहेत, खाली साड्या धरल्या जात आहेत. इधर से आओ आते क्या? आपण पाहू शकता या ठिकाणी आंदोलकांनी ज्या आहेत त्या साड्या ज्या आहेत त्या पाण्याच्या टाक्याच्या परिसरामध्ये या ठिकाणी धरलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटील हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. आंदोलन जे आहे ते आक्रमक रूप घेत असल्याचं पाहायला मिळतं. एकीकडे पोलीस प्रशासन विनंती करीत आहेत तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी देखील Dhananjay Deshmukh यांना विनंती केलेली आहे खाली उतरा म्हणून. मात्र अद्यापपर्यंत देशमुख यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे, अद्यापपर्यंत ते खाली आलेले नाहीत. तर दुसरीकडे आता या ठिकाणी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आता पाण्याच्या टाकीवर चढत आहेत का असं वाटतंय, कारण की या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी ठिकाणच्या एका पाण्याच्या टाकीवर Dhananjay Deshmukh यांच्यासह त्यांचे नातेवाईक जे आहेत ते या ठिकाणी चढलेले आहेत, तर दुसरीकडं दुसऱ्या पाण्याच्या टाकीवर पोलीस अधिकारी जे आहेत ते चढलेले आहेत. या ठिकाणी Dhananjay Deshmukh यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलीस अधिकारी करत आहेत. पोलीस अधीक्षक देखील या ठिकाणी तळ ठोकून आहेत. मनोज जरांगे पाटील हे देखील या ठिकाणी तळ ठोकून आहेत. जवळपास सव्वा तासांपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. सव्वा तासापासून या ठिकाणी Dhananjay Deshmukh सह जे नातेवाईक आहेत ते पाण्याच्या टाकीवरती चढलेले आहेत. या ठिकाणी जोपर्यंत लेखी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे नाही असा पवित्रा या ठिकाणी आंदोलकांनी घेतलेला आहे.
आपलं असंच लक्ष राहणार आहे. क्षणोक्षणाची अपडेट आपण घेणार आहोत, पण तुर्तास काही महत्त्वाच्या बातम्या आहेत त्यांचा वेगवान आढावा घेऊयात.
आपण पाहू शकता या ठिकाणी Dhananjay Deshmukh जे आहेत आपल्याला.